पेशंट आहे, निमोनिया झाला, सात आठ दिवस झाले. आठ दिवसामध्ये त्याला एक रुपयाचा फरक पडलेला नाहीये, मात्र साडेपाच सहा लाख रुपये बिल काढलेले.
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये होते रुग्णांची लयलूट. पुणे सह्याद्री हॉस्पिटल येथे न्यूमोनिया उपचारात रुग्णाची परिस्थिती जैसे थे. लाखोचे बिल नातेवाईकाच्या तोंडाला फेस आणते. नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन करताच दहा टक्के वीस टक्के सवलतीचे गाजर रेट कार्डच्या मागणीने हॉस्पिटल व्यवस्थापनाची तारांबळ. नातेवाईकांकडून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.
तालुक्यातलं कवठे कमळेश्वर येथील पेशंट आहे, निमोनिया झाला, सात आठ दिवस झाले. आठ दिवसामध्ये त्याला एक रुपयाचा फरक पडलेला नाहीये, मात्र साडेपाच सहा लाख रुपये बिल काढलेले. आयसीयू मध्ये सात दिवस पेशंट ठेवलं, बारा हजार रुपये चार्जेस लावले. ऑक्सिजनचे वेगळे, व्हेंटिलेशन लावलं नाही तरी व्हेंटिलेटरचे साठ हजार रुपये बिल लावलेले. त्याच्यानंतर प्रोफेशनल चार्जेस सव्वीस हजार रुपये, त्याच्यानंतर प्रोड्युसर चार्जेस त्रेचाळीस हजार रुपये, लॅबोरेटरी चार्जेस अडोतीस हजार रुपये, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस बेचाळीस हजार रुपये. कसले एवढे चार्जेस? म्हणजे तुम्ही काय याच्यात काय कॉलेज टाकलं का इथं? हा दवाखाना आहे का कॉलेज आहे? याचे चार्जेस वेगळे, त्याचे चार्जेस वेगळे, डॉक्टर चार्जेस किती अव्वाचे सव्वा
लायब्ररी आपण केलेली मेडिसिन बाहेर आणून देते नाही. एक कालच सहज चौकशी केली, साडेचार हजार रुपयाचं इंजेक्शन ते साडेआठ हजार रुपये विकतात.
डबल मेडिसिन जे जे इंजेक्शन बाहेर चार हजाराला मिळतं, इथं साडेआठ हजार रुपये लावले.
हा,
म्हणजे लुटमार चाललेली पूर्ण या हॉस्पिटलची. पहिले इथे नागजी हॉस्पिटल होतं, इथं पेशंट आलं तर मरूनच बाहेर निघायचं. आता सह्याद्री केलं तर हे पेशंटला बिलं काढून पेशंट बाहेर काढून देऊ राहिले. अजून एक पेशंट इथं बॉम्बेडियन पेशंट आहे, त्याचं बारा दिवस झाले, साडेसहा लाख रुपये बिल काढलेले, पेशंटला एक रुपयाचाच फरक पडलेला नाहीये. मग लुटमार चाललेली फक्त. बिलकुल चालणार नाही, हा बिलकुल चालणार नाही, ही मनमानी बिलकुल चालणार नाही, बिलकुल खपवून गेली जाणार नाही. जे बिल आहे, जे रेग्युलर बिल आहे तेच भरलं जाईल. आयसीयूचे बारा हजार कोणी बारा बारा हजार ठरवले आहे का? इथे रेट चार्ज आहे का इथे? कोणाकडेच नाहीये. बिलकुल चालणार नाही. बाहेर तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला ऍडमिट केलं, तीन हजार रुपये आयसीयू चार्जेस आहे, चार हजार रुपये असणार आहे, बारा हजार रुपये आयसीयू चार्जेस लावलेले. म्हणजे फक्त लुटमार करायची का? विचारायला आलं तर कोणी बोलायला तयार नाही व्यवस्थित. सिक्युरिटी इथं दादागिरी करतात. म्हणजे आम्ही काही तर पेशंटचे नातेवाईक नाही तर काय मारामारी करायला आलोय का आम्ही? आम्हाला बोलायचा पण अधिकार नाही का? बिलकुल चालणार नाही, आम्ही पैसे भरणार नाही. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर करा, काय करायचं करा. जो इथे जबाबदार जो डॉक्टर येईल, जो आमच्या मागण्या मान्य करेल तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
उद्या आमच्या पेशंटला काही कमी जास्त झालं तर हे जबाबदार राहते.
पेशंटला आता पेशंट आयसीयू मध्ये सोडायला पण तयार नाही, पेशंट रिपेअर पण होत नाही, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन देत नाही. मग त्या पेशंटला काही झालं तिची जबाबदारी कोण घेणार?
आठ दिवस ठेवा म्हणते अजून पंधरा पंधरा राहू द्या म्हणत्या. कालची भाषा त्यांची पंधरा दिवस राहू द्या.
सात दिवसात त्यांनी पाच लाख बिल काढलं, अजून आठ दिवस ठेवलं तर पन्नास लाख रुपये बिल काढतील.
ते म्हणे दोन आठवडे पण लागू शकतात.
म्हणजे वेळात काढायची कामं चालू आहे फक्त. बरं, पेशंटचे नातेवाईक त्या पेशंटची काळजीमुळे बोलत नाही काही, नंतर जाऊन जातात पेशंटला.
मग बोलत नाही.
तुम्हाला अगोदर अगोदर माहित नव्हतं का?
माहीत असं तुमच्यापर्यंत कशाला डॉक्टर झाले तुम्ही? जबाबदारी घ्यायची नाही पहिले. अहो काल ते म्हणे काल.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.